Shrigonda मतदारसंघातून Suvarna Pachpute यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. माजी मंत्री बबनराव पाचपुते नंतर Suvarna Pachpute यांनी या मतदारसंघावर दावा केलाय. सुवर्णा पाचपुतेंच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये बॅनरबाजी केली आहे आणि या बॅनरवर सुवर्णा पाचपुतेंचा फिक्स आमदार असा उल्लेख करण्यात आलाय. 2014 पासून तयारी आहे, यावेळी निवडणूक लढवणार अशी भूमिका पाचपुते यांनी घेतली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये आता Shrigonda जागेवरून पेच निर्माण झालाय.
Suvarna Pachpute 15 वर्षापासून काम करतायत. 2014ला सुद्धा त्या इच्छुक होत्या आणि वातावरण सुद्धा पक्षालाही चांगलं होतं आणि आपल्यालाही चांगलं होतं. पण मोठं कोणतरी व्यक्ती येतं म्हणून आपल्याला पक्षाने थांबायला लावले. पण तरीही मी माझा जनसंपर्क असेल, लोकांचं सुखदुःख असेल, शासकीय काम असेल, आपण संपर्कात राहत जायचो. त्यामुळे तर आज ही बॅनरबाजी आपल्याला पाहायला मिळते. आणि आणखीन सांगायचं तर लोकांचा सपोर्ट आहे म्हणून पूर्णपणे चालू.
Zee 24 taas.